वादग्रस्त आयएएस अधिकारी pooja khedkar प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. अपंगत्वाचं खोटं प्रमाणपत्र ते आईची शेतकऱ्यावर दमदाटी असे अनेक नवनवीन प्रकरणं समोर येत आहेत. अशातच आता पुण्यातल्या दिव्यांग नागरिकांनी पूजा खेडकरांविरोधात आंदोलन केलंय.
हम सब हम सब हम सब
एक है, एक है, एक है.
अपंग एकजुटीचा अपंग एकजुटीचा.
सो विजय असो.
पूजा खेडकरवर कारवाई पूजा खेडकरवर कारवाई खोटे प्रमाणपत्र घेऊन आयएएस अधिकारी होणाऱ्या पूजा खेडकरवर कारवाई.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
pooja khedkar यांनी खोट्या दिव्यांगांचं प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवल्याचा आरोप दिव्यांगांकडून करण्यात आलाय.
प्रमाणपत्र घेऊन आयएएस अधिकारी होणाऱ्या पूजा खेडकरवर कारवाई. खोटे प्रमाणपत्र घेऊन आयएएस अधिकारी होणाऱ्या पूजा खेडकरवर कारवाई.
या प्रकरणी पूजा खेडकरांसह संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी दिव्यांग नागरिकांकडून करण्यात आली आहे.
दिव्यांग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य आणि पुणे पो- शहर पुणे शहर पोलीस आयुक्त यांना आज निवेदन देणार आहेत की जे आयएएस अधिकारी आहेत pooja khedkar यांनी दिव्यांगांचं खोटं प्रमाणपत्र सादर करून आयएएस ची नोकरी मिळवलेली आहे. खरं म्हणजे याच्यामुळे एक दिव्यांग वंचित राहिलेला आहे, दिव्यांग नागरिक वंचित राहिलेले आहे. जे दिव्यांग रा- अ, नागरिक रात्रंदिवस या परीक्षा युपीएससीच्या परीक्षेसाठी मेहनत करतात, अभ्यास करतात, त्यांचा हक्क हिरावून घेतलेला आहे. यासाठी pooja khedkar आणि संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे. या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमच्या सगळे दिव्यांग बांधवांची मागणी आहे.
या मागणीचं निवेदन दिव्यांग नागरिकांनी दिव्यांग आयुक्तांकडे दिलंय.
देखिए, मेरे तरफ श्री रफीक खान और अन्य दिव्यांगों ने ये एक निवेदन दिया है कि उसमें pooja khedkar जो है, इन्होंने जो दिव्यांग का सर्टिफिकेट है वो गलत तरीके से लेके नौकरी में आई है, ऐसा लिखा है. उसके साथ उन्होंने एक एबीपी माझा का एक कटिंग दिया है, उसमें भी वही बात लिखी है. तो इसके बारे में हम कलेक्टर पुणे और सीपी पुणे को लिखेंगे और उसमें इंक्वायरी करेंगे.
विशेष जांच पथक बिठाने का हमारा मांग है.
ठीक है, ठीक है.